नमस्कार मंडळी. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं योगक्षेत्रातील एका ऋषितुल्य व्यक्तिमत्वाबद्दल आपण आता जाणून घेणार आहोत. डॉक्टर कालिदास सदाशिव जोशी, योगक्षेत्रातील एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व. हे व्यक्तिचित्र शब्दबद्ध केलं आहे मनोवर्धन योग संस्थेचे संचालक योगतज्ज्ञ मनोज पटवर्धन यांनी. वाचक स्वर Suvarna Bodas. वज्रादपि कठोराणि मृदूनि कुसुमादपि लोकोत्तराणां चेतांसि को हि विज्ञातुमर्हति. लोकोत्तर कार्य करणाऱ्या व्यक्तींचा स्वभाव, मन फुलाप्रमाणे कोमल असतं. मात्र तत्वांचं पालन करताना हीच माणसं वज्राहूनही कठीण बनतात. योगाच्या क्षेत्रात अलोट काम केलेल्या कालिदासजींचं व्यक्तित्व असंच होतं. योगाविषयी मला पडणाऱ्या प्रश्नांच्या निमित्तानं मी वेळोवेळी दादांना भेटायचो. प्रत्येक शंकेचं अगदी पूर्णपणे निरसन होईल अशा पद्धतीनं समजून सांगण्याची त्यांची हातोटी होती. डॉक्टर जोशी म्हणजे दादा यांचा जन्म साताऱ्यातील त्यांच्या आजोळी वाई इथं एकोणीसशे एकोणतीस साली झाला. वाईनं महाराष्ट्राला आणि भारताला अनेक अनमोल रत्न दिली, त्यापैकीच एक म्हणजे डॉक्टर कालिदास सदाशिव जोशी. दादांचं प्राथमिक शिक्षण बारामती आणि फलटण इथं झालं. दादांचे आई-वडील फलटण इथं स्थायिक झाले. दादा मुळात कृषीशास्त्राचे विद्यार्थी. कृषी विज्ञान शाखेत पदव्युत्तर शिक्षण घेऊन नंतर काही वर्ष त्यांनी कृषी क्षेत्रात सरकारी नोकरीही केली. या दरम्यान ते लोणावळ्याच्या स्वामी कुवलयानंद यांच्या संपर्कात आले आणि कालिदासजींचं कार्यक्षेत्रच बदलून गेलं. स्वामी कुवलयानंद हे त्यांचे योगक्षेत्रातील गुरु होते. स्वामीजींच्या लोणावळा इथल्या कैवल्यधाम योग संस्थेमध्ये त्यांनी योगातील एक वर्षाचा पदव्युत्तर अभ्यासक्रम पूर्ण केला. वैज्ञानिक दृष्टिकोनातून योग प्रक्रियांवर संशोधन करणारी कैवल्यधाम ही भारतातील आणि जगातील पहिली योग संशोधन संस्था. याच संस्थेत दादांनी एकोणीसशे चोपन्नमध्ये स्वामीजींजवळ वर्षभर राहून योगाचं शिक्षण घेतलं. मध्य प्रदेशात सागर विद्यापीठात पंडित द्वारकाप्रसाद मिश्रा कुलगुरू होते. एकोणीसशे एकोणसाठ साली पंडित मिश्रा यांनी सागर विद्यापीठात स्वतंत्र योग विभाग सुरू करण्याचं ठरवलं. तोपर्यंत जगातील कोणत्याही विद्यापीठात अशा प्रकारचा स्वतंत्र योग विभाग नव्हता. त्यांनी स्वामी कुवलयानंदांना एक पत्र पाठवलं. या विभागाचं काम पाहण्यासाठी एक उत्तम योगतज्ज्ञ केवळ तुम्हीच मला देऊ शकाल.
स्वामीजींचा कालिदास जोशी यांच्यावर अतिशय प्रेम आणि विश्वास होता. या तरुणाची कुशाग्र बुद्धिमत्ता आणि योग या विषयासंबंधी अगदी अल्पावधीतच प्रगल्भ झालेली जाणीव कुवलयानंदांनी हेरली होती. कालिदास हे योग क्षेत्रात पुढे फार मोठं कार्य करणार आहेत हे त्यांना दिसत होतं. स्वामी कुवलयानंदांनी कालिदास जोशी यांना कृषी क्षेत्रातली नोकरी सोडून सागरला जावं असं सुचवलं. लोणावळ्याच्या केवळ एक वर्षाच्या अभ्यासाच्या शिदोरीवर सागर विद्यापीठात योग विभाग प्रमुख म्हणून जाणं हे फार मोठं आव्हान होतं. मात्र गुरूंवर श्रद्धा, त्यांचे आशीर्वाद आणि स्वतःच्या ज्ञानावर असणारा ठाम विश्वास. इथं एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की आयुष्यात दिलेल्या प्रत्येक परीक्षेत दादा प्रथम क्रमांकानं उत्तीर्ण झालेत. असो, तर स्वतःच्या ज्ञानावर असणारा ठाम विश्वास हे फार मोठं भांडवल त्यांच्याकडे होतं. या तीन गोष्टींच्या बळावर दादांनी ही झेप घेतली. पुढे सागर विद्यापीठातूनच दर्शनशास्त्र या विषयात एम ए आणि योग आणि व्यक्तिमत्व या विषयावर प्रबंध लिहून त्यांनी पी एच डीही संपादन केली. योग विभाग प्रमुख म्हणून काम करत असताना त्यांनी एकाहून एक सुंदर अशी पुस्तकं लिहिली. त्यांचं प्रत्येक पुस्तक म्हणजे आयुष्यभर वेचलेल्या ज्ञानकणांची अनुभवसंपन्न शिदोरी. त्यांच्या लिखाणानं प्रभावित होऊन देश विदेशातील असंख्य साधकांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडला. ही पुस्तकं आजही योग मार्गातील संशोधक अभ्यासकांसाठी पथदर्शी ठरत आहेत. इंग्रजी भाषेतून त्यांची वीसहून अधिक पुस्तकं प्रकाशित झाली. पुढे ही पुस्तकं हिंदी, मराठीतच नव्हे तर अनेक विदेशी भाषातही भाषांतरित झाली. या व्यतिरिक्त एन्सायक्लोपीडिया ऑफ हिंदुइझमसाठी त्यांनी तब्बल चारशे लेख लिहिले. योग अवेअरनेस या इंग्रजी त्रैमासिकाचे संपादक म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळला. डॉक्टर जोशींच्या मार्गदर्शनाखाली अनेक विद्वानांनी डॉक्टरेट मिळवली आहे. भारत आणि भारताबाहेरील अनेक देशात म्हणजेच फिलिपिन्स, इटली, जर्मनी आणि फ्रान्स इथं योग संमेलनं, योग शिबिरांचं आयोजन त्यांनी केलं. यातून अनेक विदेशी साधक त्यांच्याशी जोडले गेले. कालिदासजी उत्तमरित्या जर्मन आणि फ्रेंच भाषेत बोलत असत. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताची त्यांना आवड तर होतीच, पण व्हायोलिन आणि बासरीही ते वाजवत असत.
काही वर्षांपूर्वी कालिदासजींची दोन तीन पुस्तकं माझ्या वाचण्यात आली आणि त्यांना भेटायची उत्सुकता मनात निर्माण झाली. मी पुण्याच्या बिबवेवाडी भागात राहायला आल्यावर दादा इथेच जवळ रम्यनगरीमध्ये राहतात असं कळलं आणि खूप आनंद झाला. दादांची आणि माझी पहिली भेट मी कधीच विसरू शकणार नाही. मी इंजिनियर आहे आणि योगाचा अभ्यास करतो हे ऐकून एरवी विचारात गढलेल्या त्यांच्या चेहऱ्यावर स्मित उमटलं. पतंजलींच्या योगसूत्रांबद्दल मला काही सांगाल का असं मी त्यांना विचारलं. उत्तरादाखल ते त्यांच्या खास शैलीत गालातल्या गालात हसले आणि म्हणाले, पतंजली आता आउटडेटेड झाले हो, दंतकथा आहे ही. हजारो वर्षांपूर्वीचा शेषावतार, हजारो तोंड हे विज्ञानाच्या कक्षेत कुठे बसत नाही. शिष्याची परीक्षा घेण्याचं त्यांचं हे एक तंत्र असावं किंवा ते माझी थोडी गंमत करतायत की काय असं त्यावेळी मला वाटलं. मात्र नंतर वेळोवेळी त्यांच्याशी बोलताना मला हाच परखड विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन जाणवत राहिला. पतंजलीचं तत्त्वज्ञान अत्यंत सखोलपणे अभ्यासताना मुनींभोवती असलेल्या दंतकथांची भलावण त्यांनी कधीच केली नाही. योगाचा श्री गणेशा स्वामी कुवलयानंदांकडे गिरवल्यामुळं योगाचा प्रचार हा शास्त्रीय दृष्टिकोनातूनच व्हावा असा त्यांचा ठाम सिद्धांत होता. सध्याच्या काळात योगाचं वाढलेलं महत्त्व ओळखून काही संस्था, व्यक्तींकडून हीच चूक घडतीये हे त्यांना पटायचं नाही. योगाविषयी कुणी अतिरेकी विधान केलं तर त्यांना राग येत असे. एरवी योगवृत्तीनं शांतपणा आपल्यात मुरवलेले दादा अशा वेळी ती व्यक्ती किंवा संस्था कितीही महान असली तरी आपलं मत अगदी स्पष्टपणे, परखडपणे मांडायचे. मलाही हा अनुभव नंतर आला. स्वामी विवेकानंद योग विद्यापीठ या संस्थेकडून मी मधुमेहावर योगोपचार या विषयावर विशेष प्रशिक्षण घेतलं. हे सांगण्यासाठी दादांना भेटायला गेलो. तरुण वय आणि नवीन खूप काहीतरी करायचं या उत्साहाच्या भरात त्यांना म्हणालो, सायकलिक मेडिटेशन करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा मधुमेह निश्चितच बरा होईल. एरवी अगदी शांतपणे कौतुकानं माझं बोलणं ऐकून घेणारे दादा काहीसे गंभीर झाले. मधुमेह हा अगदी पूर्णपणे नियंत्रणात येतो, मात्र बरा कधीही होत नाही, हे कायम लक्षात ठेव. योगाचा प्रचार प्रसार करणाऱ्या शिक्षकानं प्रत्येक शब्द विचारपूर्वकच मांडायला हवा.
माझ्यासाठी हा फार मोठा धडा होता. यानंतर काही वर्ष त्यांचं वास्तव्य कलकत्त्यात होतं, त्यामुळं मधल्या काळात आमच्या भेटी थांबल्या. जानेवारी दोन हजार वीसमध्ये दादा परत पुण्याला आल्याचं कळलं आणि माझं पुस्तक त्यांना देण्याच्या निमित्तानं त्यांना भेटायला गेलो. दादांमध्ये मला फारसा काही बदल दिसला नाही. अनेक वर्ष खादीचा कुर्ता आणि पायजमा हा त्यांचा पोशाख मी पाहत होतो. आताही अगदी त्याच वेशात सोफ्यावर प्रसन्न मुद्रेनं बसलेले होते. दादांच्या वयाला नव्वदी ओलांडल्यानंतरही त्यांच्या डोळ्यातलं तेज, नजरेतली भेदकता जराही कमी झालेली नव्हती. सडसडीत अंगयष्टी, चेहऱ्यावर प्रसन्नता, स्पष्ट मधुर आवाज, शरीर मनाला कोणतीही व्याधी नाही. दादांकडे पाहताना शेकडो वर्षांपूर्वीच्या हठयोगातील ग्रंथातला श्लोक आठवला. वपुः कृशत्वं वदने प्रसन्नता नादस्फुटत्वं नयने सुनिर्मले अरोगता बिंदुजयः अग्निदीपनम नाडी विशुद्धीर हठसिद्धी लक्षणम. नाडीशुद्धी झालेल्या योग्याचं अतिशय सुंदर असं हे वर्णन आहे. वयाची एक्क्याण्णव वर्ष पूर्ण केलेले दादाही अगदी तसेच दिसत होते. प्राचीन काळातला श्लोक आणि त्यातल्या वर्णनाला अनुरूप असा अर्वाचीन काळातला हा योग ऋषी. सध्याचा काळ हा संशोधनाचा आहे. प्रत्येक गोष्ट विज्ञानाच्या कसोटीवर घासून पुसून सिद्ध झाली तरच जगमान्य होते. माझं पुस्तक मी त्यांना दिलं. माझ्याशी बोलत असताना एकीकडे ते पुस्तक चाळत होते. मी निघताना हळूच म्हणालो, दादा तुमचं पुस्तक वाचून झालं की येतो. त्यावर ते म्हणाले, पुस्तक वाचून झालं माझं, त्यावर बोलायला कधीही ये. मी चकितच झालो. त्यांनी पुस्तक वाचलं तरी कधी? या प्रश्नावर नंतर मी विचार करत राहिलो. एकदा स्वामी विवेकानंदांचं एक पुस्तक वाचताना मला या प्रश्नाचं उत्तर मिळालं. ड्युसन नावाचा एक पाश्चिमात्य संशोधक एका भल्या मोठ्या क्लिष्ट अशा ग्रंथावर चर्चा करण्यासाठी विवेकानंदांना भेटायला आला. स्वामीजींनी त्याच्याकडून तो ग्रंथ वाचायला घेतला आणि अर्ध्या तासातच ड्युसनला परत केला. गंमत अशी की ड्युसनना तो ग्रंथ नुसता वाचायलाच आठ दिवस लागले होते. विवेकानंदांनी चर्चा करताना ग्रंथातील अगदी बारीक सारीक तपशिलांसह तो ड्युसनना समजावून सांगितला. स्वामीजींनी अर्ध्या तासात तो ग्रंथ केवळ चाळला नव्हता तर सखोल अभ्यासला होता. यामागचं रहस्य सांगताना स्वामीजी त्याला म्हणाले, सामान्य परिस्थितीत आपली जाणीव फक्त शरीरापुरतीच मर्यादित असते, शरीराच्या बंधनात अडकलेली असते. अशा वेळी मन एकाग्र होणं खूप अवघड जातं. परंतु योगशास्त्राचा उपयोग करून हीच जाणीव जर मनापलीकडे नेता आली तर एकाग्रता सहज साधते. यामुळं कोणताही विषय थोड्याशा कालावधीतच समजतो. दादांची बोलता बोलता एकीकडं पुस्तक वाचण्याची घटना मला विवेकानंदांच्या प्रसंगाशी अगदी मिळतीजुळती वाटली. दादांच्या सूनबाईंनी बोलता बोलता सहज सांगितलेली एक घटना कुणालाही चमत्कार, आश्चर्य वाटावं अशी आहे. भोपाळला आपल्या डॉक्टर मुलीकडे असताना श्री दादांची वैद्यकीय तपासणी झाली. डॉक्टरांनी त्यांची फुफ्फुसं तपासली आणि म्हणाले, अहो तरुणाला लाजवतील अशी क्षमता आहे यांच्या फुफ्फुसांची. कोणताही दोष नाही, जराही कफ नाही. प्राणायाम, त्याची परिणामकारकता याविषयी कल्पना नसणाऱ्या व्यक्तीला हा मोठा चमत्कार वाटेल. शहाऐंशीव्या वर्षी फुफ्फुसं इतकी कार्यक्षम कशी राहू शकतील? दादांनी प्राणायामावर नुसती पुस्तकं लिहिली नव्हती, तर पन्नास वर्ष स्वतः शास्त्रशुद्ध प्राणायामाची साधना केली. अगदी शेवटपर्यंत त्यांच्या योगाभ्यासात खंड पडला नाही. भारतानं घेतलेल्या पुढाकारामुळं गेली पाच वर्ष संपूर्ण विश्वात एकवीस जून हा जागतिक योग दिवस म्हणून साजरा केला जातो. योगशास्त्राला हे सोनेरी दिवस काही अचानक आणि सहजासहजी लाभलेले नाहीत. हजारो वर्षांपासून असंख्य ऋषीमुनींनी त्यासाठी ध्यानातून अखंड संशोधन केलं. या अंतरंग संशोधनालाच प्राचीन काळी घोर तपश्चर्या असं म्हटलं जाईल. आजच्या काळात अशा एखाद्या ऋषींचं दर्शन आपल्याला होईल का, अशी उत्कंठा अनेक वर्षांपासून माझ्या मनाला लागून राहिली होती. आणि आश्चर्य म्हणजे असं दिव्य व्यक्तिमत्व मला भेटलं, ते म्हणजे डॉक्टर कालिदास जोशी. दुर्दैवानं पंचवीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी डॉक्टर कालिदास जोशी यांचं वयाच्या ब्याण्णवाव्या वर्षी वृद्धापकाळानं निधन झालं. त्यामुळं गुरूंचा सहवास मिळण्याचं भाग्य संपुष्टात आलं. पण शेवटी मी एवढंच म्हणेन, गुरूंच्या भेटीची तळमळ लागलेल्या आर्त शिष्यासाठी श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सद्गुरू आपैसा भेटे चिगा.